राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळं माणगाव परिषदेच्या निमित्तानं माणगाव गाव प्रकाशात आलं. तेव्हापासून त्यांनी हा पुरोगामी विचार आजपर्यंत पाळलेला आहे. एक दोन वर्षापूर्वी त्यांनी त्यांच्या गावामध्ये विधवा सन्मान योजना आणली. विधवेलासुद्धा सधवेच्या बरोबरीनं वागवलं पाहिजे हा विचार मांडला. तर आता त्यांनी आणलेला विचार no Dolby no digital, no Dolby no digital याबद्दल आजही त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. माणगावकर, तुमचे अभिनंदन, तुमचे अभिनंदन. ते म्हणतात, गावामध्ये साऊंड सिस्टीम, चौकात डिजिटल फलक लावणं, सार्वजनिक रस्त्यावर वाढदिवसानिमित्त फटाके वाजवणं, दुचाकी वाहनांच्या पुंगळ्या काढून मोठ्या आवाजात फेरफटका मारणं, धार्मिक, सामाजिक आणि राजकीय कार्यक्रमाच्या किंवा वाढदिवसाच्या निमित्तानं डिजिटल फलक लावणं यावर त्यांनी बंदी आणलेली आहे. आज प्रत्येकाच्या घरात टी व्ही आहे, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, त्यांना हवं ते गाणं ते वाजवू शकतात, ऐकू शकतात. अशा वेळी आता पुन्हा सार्वजनिकरित्या ही गाणी वाजवणं, नाचणं याची काहीही गरज नाही. एक काळ होता जेव्हा रेडिओ ऐकणेसुद्धा चैनीची बाब होती. तेव्हा सार्वजनिकरित्या काही गाणी ऐकणं, मोठमोठ्यानं लाऊडस्पीकरवरून गाणी ऐकणं हे लोकांना आवडत होतं. आज त्याची गरज नाही आहे. प्रत्येकाच्या घरात टी व्ही आहे, मोबाईल आहे, तेव्हा ह्या मूर्खपणा आता बंद करणं आवश्यक आहे. डॉल्बीचे दुष्परिणाम तर किती आहेत. अनेक जण हार्ट अटॅकनं मेलेले आहेत, अनेक घरं जुनी त्यामुळं पडलेली आहेत, तर काचेची तावदानं फुटलेली आहेत. इस्पितळामध्ये असणारे रोगी तर हा जीव मुठीत घेऊनच बसले असतात आणि अशा तऱ्हेनं लोकांना त्रास देणारा डॉल्बी काही जणांच्या चैनीसाठी वापरणं हे अत्यंत चुकीचं आहे. तरुण मंडळांना डॉल्बी वाजवण्यासाठी मिळणारा पैसा हा प्रामाणिकपणे आणि वर्गणीतून जमा होत नाही, हा कुठल्या तरी दोन नंबरवाल्यानं त्यांना दिलेला असतो, हे सुद्धा इथे लक्षात ठेवायला पाहिजे. शहाणे लोक म्हणतात डॉल्बी म्हणजे माकडाच्या हातात दिलेलं कोलीच आहे, तेव्हा आता हा डॉल्बी बंद केला पाहिजे. सर्वांनी यावर विचार करावा. माणगावकरांनी सुरुवात केलेली आहे, आपण त्यांना साथ देऊया.